Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण शहरातील एका हॉटेल व्यावसायिकाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्याचे अपहरण करून त्याला निर्जनस्थळी नेऊन मारहाण करत त्याच्याकडून चार लाख रुपये खंडणी उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीतील एका महिलेसह सहा जणांना बारा तासाच्या आत पकडण्यात फलटण ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. माया या महिलेने फलटण शहरातील हॉटेल व्यावसायिकाशी ओळख वाढवून त्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. त्यानंतर दिनांक तीस ऑगस्ट रोजी मिस्टर आशिकसोबत सुरवडी येथून मोटरसायकलवर लोणंद, वीरधरण या ठिकाणी फिरायला गेले. तेथे सुरक्षित लॉज शोधले, परंतु त्यांना सुरक्षित लॉज न मिळाल्याने दोघे परत येत असताना मायाने ठरवलेल्या पूर्वतयारीनुसार त्यांना काळज बडेखानजवळ दोन इसमांनी अडवून आमच्या बहिणीला घेऊन कुठे फिरतो असे म्हणून मिस्टर आशिकला मारहाण करून हे प्रकरण मिटवण्यासाठी चार लाख रुपये दे अन्यथा तुझ्यावर बलात्काराची केस टाकू असा दम देऊन मिस्टर आशिककडून बळजबरीने फोनपेद्वारे सव्वीस हजार रुपये घेतले व उद्या आणखी चार लाख रुपये घेऊन येण्यास सांगितले. यानंतर मिस्टर आशिक पोलिसाकडे गेला व पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. फलटण ग्रामीण पोलिसांनी तपासाची सूत्रे गतिमान करत अवघ्या बारा तासात संबंधित महिला व तिच्या सहा साथीदारांना ताब्यात घेतले व या हनी ट्रॅप करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. या टोळीने फलटण, लोणंद या भागात अनेक लोकांना यापूर्वी हनी ट्रॅपमध्ये अडकवलेले असल्याची शक्यता आहे. अशा लोकांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.